मी कांबळे ज्ञानोबा तुळशीराम, सेवानिवृत्त सहशिक्षक. आम्ही या ठिकाणी मागासवर्गीय सेवानिवृत्त कर्मचारी संघ शाखा उदगीर यांच्या वतीनं बौद्ध विहार बिहार येथील चाललेलं जे बौद्ध भिक्खूवर जे अन्याय अत्याचार होतो आहे, हा बौद्ध भिक्खू यांच्यावर अन्यायाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी धरत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, हजारो वर्षापूर्वी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करावा म्हणून संपूर्ण भारतभर अनेक असे बौद्ध विहार बांधले होते की ज्या बौद्ध विहारामधून संपूर्ण भारत बौद्धमय व्हावा अशी सम्राट अशोकाची इच्छा होती. आणि या सम्राट अशोकाचे पाईक म्हणून अनेक बौद्ध भिक्खू धम्मप्रसार या ठिकाणी करत आहे. पण काही मुठभर लोक यांना खीळ घालण्यासाठी बौद्ध धर्माचा कुठेतरी या ठिकाणी बंधन पडावं म्हणून बौद्ध गया ठिकाणी आम्हा सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे, आम्हा सर्वांची जी विहार आहे, ते विहार काही मुठभर लोक ताब्यामध्ये घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्या प्रयत्नाला हाणून पाडण्यासाठी अनेक बौद्ध भिक्खू आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. पण मित्र, गेल्या 2 दिवसामध्ये बिहार सरकारने या बौद्ध भिक्खूची धरपकड सुरू केलेली आहे. रात्री 1 वाजता सर्व बौद्ध भिक्खूंना पकडून त्याला जेलमध्ये बंद केलेला आहे. हा निषेध नोंदवण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, बिहार या ठिकाणी असलेले जे बौद्ध विहार आहे ते बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यामध्येच असावं, त्याच्यावर कुणीही अधिकार या ठिकाणी गाजू नये अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जय भीम.
जय जय भीम. बिहार येथे महाबौद्ध विहार आहे. हे बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात नसून तिथला स्थानिक बामणांच्या ताब्यामध्ये आहेत. ते बामण समाजाचे लोक तिथं हिंदू पद्धतीनं तिथं रीतिरिवाजानुसार त्यांनी विधी करतात आणि ते बौद्ध विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे म्हणून गेले 15 ते 16 दिवस झाले बौद्ध गया येथे बौद्ध भिक्षूजण आमरण उपोषण तिथं करत आहेत. तर त्या लोकांना बौद्धांच्या ताब्यामध्ये बौद्धविहार देण्यात यावं या मागणीसाठी गेल्या 3 तारखेला लातूर येथे पयानंदजी भंतेजींच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन लातूर येथे चालू आहे गांधी चौकामध्ये. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही उदगीर येथे तहसील कार्यालयापुढं धरणे आंदोलन करत आहोत, जेणेकरून जे बिहारचं महाबौद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं हे मागण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.
तर त्यांनी जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि त्याच्यावर उपाय आहे. मग तो उपाय काय आहे त्याचा मार्ग शोधून काढला, म्हणजे दुःख नष्ट करण्याचा मार्ग शोधून काढला. ते जगातले पहिले शास्त्रज्ञ आहेत.
की ज्यांनी दुःखाची कारणं शोधली माणसांच्या आणि त्याच्यावर उपाय सांगितला. उपाय काय म्हणजे औषधी सांगितलं, ते औषध म्हणजे त्यांनी दिलेला धम्म आहे, दुसरं तिसरं काही नाही. आणि म्हणून त्याचा शोध ज्या ठिकाणी लावला ते ठिकाण होतं बुद्धगया. आज आपण ज्याला बुद्धगया म्हणतो, तर गया या ठिकाणी ज्या वृक्षाच्या खाली त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं ते वृक्ष होता पिंपळ वृक्ष, त्याला आपण बोधी वृक्ष म्हणतो. तर ते बोधी वृक्षाच्या खाली त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं. हे जगामध्ये पहिल्यांदा झालं. माणसाच्या दुःखाचं औषध सापडलं आणि ते औषध तथागतांनी शोधून काढलं आणि म्हणून त्यांना बुद्ध म्हणतो आपण. म्हणजे एवढी मोठी घटना जगामधली जी पहिल्यांदा ज्या ठिकाणी घडली, अशा या पवित्र ठिकाणी सम्राट अशोकाने बुद्धाच्या नंतर इसवी सन पूर्व म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोक ज्या ज्या ठिकाणी तथागत बुद्ध गेलेले आहेत त्या त्या ठिकाणी सम्राट अशोकाने भेटी दिलेल्या आहेत. म्हणजे जिथं सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला तिथं त्यांनी भेट दिली लुंबिनीमध्ये. मग त्याची आठवण म्हणून ते पुन्हा इतिहास अजरामर राहायला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक स्तंभ उभा केला लुंबिनीला. त्याच्यानंतर बुद्धगयेला म्हणजे जिथं दिव्यज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी तिथे एक विहार उभं केलं छोटंसं. म्हणजे ही आठवण येणाऱ्या पिढीला असली पाहिजे, कारण का सम्राट अशोकाने पहिल्यांदा इतिहास लिखित स्वरूपामध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे आणि ते पहिल्यांदा शिलालेख म्हणजे दगडावरती त्यांनी लिहायचं काम केलेलं आहे. आणि मग जिथं जिथं हे झालं, सारनाथला त्यांनी तिथं उभं केलं, म्हणजे जिथं कुशीनाराला केलं, जे ज्या ठिकाणी बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं, असं सर्व ठिकाणी अशोकाने आपला इतिहास घडवण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी ओळख निर्माण करण्याचं काम केलं आहे. परंतु तेव्हापासूनच ज्यावेळेस सम्राट अशोकाने त्या विहाराची निर्मिती केली, ज्या बोधिवृक्षाखाली तथागतांना दिव्यज्ञान प्राप्त झालं, ते वृक्ष नष्ट करण्याचा तिथून सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्यांदा तो वृक्ष नष्ट करण्याचं काम, वृक्ष तोडून काढण्याचं काम सम्राट अशोकाच्या पत्नीनंच केलेलं आहे. पहिल्यांदा तिचं नाव आहे बघा, तिचं नाव आहे तिष्यरक्षिता, सम्राट अशोकाच्या पत्नीचं. कारण का तिला बुद्धाचा धम्म आवडत नव्हता, ते बुद्धाच्या धम्माच्या विचाराच्या विरोधातले. सम्राट अशोकाने बुद्ध धम्माचा प्रचार जगामध्ये केला, परंतु स्वतःच्या पत्नीनंच पहिल्यांदा ते बोधिवृक्ष नष्ट करण्याचं काम केलंय, तोडून टाकण्याचं काम केलंय. तिथून विरोधाची सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर ते विहार सुद्धा नष्ट करण्याचं काम झालेलं आहे. ते मोडकळीस आलेलं होतं. आणि शशांक नावाचा एक राजा होता, त्यांनी तर अतिशय बौद्धांच्या वरती अन्याय अत्याचार केलेले आहे. एवढंच नाही तर तो बोधिवृक्ष पुन्हा जो फुटला बोधिवृक्ष, त्या बोधिवृक्षाला त्यांनी मुळापर्यंत खोदण्याचं काम केलं. म्हणजे तो वृक्षच नष्ट कसा करता येईल आणि पुन्हा तो आहे त्या मुळांना फुटेल म्हणून त्यानं काय केलं, उसाचा रस त्या ठिकाणी शिंपडला आणि त्याला अग्नी दिला, जाळ लावून दिलं. म्हणजे त्या बोधिवृक्षाचं मूळ सुद्धा कसं शिल्लक राहणार नाही. जिथपर्यंत पाणी लागत नाही तिथपर्यंत खोदून मुळा काढल्या, तिथं उसाचा रस शिंपडला, पुन्हा आग लावून दिली त्या शशांक राजाने. एवढंच नाही तर त्यांनी बौद्ध भिक्खूंच्या कत्तली सुद्धा केल्या मोठ्या प्रमाणामध्ये. बौद्ध भिक्खूच्या नाकामध्ये व्यसन घालायचा, तो गाडीला जुंपायचा आणि फटकारे मारायचा. म्हणजे अशा पद्धतीने अतोनात छळ का केला असेल हे सर्व? तर बुद्ध हे पहिल्यांदा विज्ञानवादी, त्यांनी पहिल्यांदा धम्म शोधून काढला आणि बुद्धाने सांगितलं सर्व माणसं सारखी आहेत, कोणी लहान नाही कोणी मोठा नाही. त्यांनी सांगितलं जसं भूक लागल्याच्या नंतर पोटाला अन्नाची गरज आहे तशी प्रत्येक माणसाला ज्ञानाची गरज आहे. पहिल्यांदा बुद्धांनी सांगितलं. नाहीतर तोपर्यंत काही लोकांना असं वाटत होतं आमचीच मक्तेदारी आहे, शिक्षण आम्हीच घेतलं पाहिजे, आम्हीच शहाणं झालं पाहिजे, आम्हीच चांगलं चांगलं खाल्लं पाहिजे, आम्हीच चांगलं राहिलं पाहिजे, बाकीच्यांना काही अधिकार नाही, कारण का यांचा जन्म फक्त आमची सेवा करण्याच्यासाठी झालेला आहे. अशी मानसिकता ज्या लोकांची होती त्या लोकांनी या गोष्टीला खतपाणी घालण्याचं काम केलं आहे. कोणत्या गोष्टीला? हा बुद्धाचा इतिहास नष्ट करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोकांनी केलेलं आहे. तर त्याच्यानंतर जे छोटंसं विहार होतं, तर विक्रमादित्य राजाच्या दरबारामध्ये एक नवरत्नापैकी एक रत्न होतं, त्याचं नाव आहे अमरसिंह. त्या अमरसिंहाच्या काळामध्ये ते मोठं विहार, आज जे मोठं विहार जवळपास 170-80 फुटाचं विहार आहे, ते विहार त्या अमरसिंहानं निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. तो अमरसिंह कोण होता? जो अमरकोश निर्माण करण्यात आला त्याचा निर्माता म्हणजे तो अमरसिंह. त्यांनी ते विहार निर्माण केलं. आणि त्याच्यानंतर जसं हे बोधिवृक्ष नष्ट करण्याचं काम झालं तसं अनेक विहार सुद्धा नष्ट करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं.